आज पुस्तक काढले नाहीत काय?
गुटखा आणला ना, गुटखा आणला ना, द्या की आणून काढून. गरकत आहे गरकत. थोडं अंतर सोडा रे, अंतर सोडा.
हा रे.
ते माहित नाही नाही, मोहन शिकलाय.
बारशीच आहे का ना?
ए मला द्या, ए मला द्या पाणी.
मामा दमन पाणी प्या.
सांगा नगरीमध्ये सर्व
हा? अरे
सर्व गावातील जे आलेले टक्करप्रेमी आहेत यांना सांजा गावातर्फे सर्वांचं या ठिकाणी हार्दिक
मामा गोड द्या.
ही ती बाटली, ती बाटली काय बाटली बाटली आणला का दुसरी आणखी?
अभिनंदन. सांजा भागाप्रमाणे
संपला राव.
अरे देतो देतो मी आणखी, देतो आणखीन एक काय
याही वर्षी हा कार्यक्रम अतिशय जोमात या ठिकाणी केलेला आहे. परंपरा ही सतरा वर्षापासून चालू आहे आणि
थोडं आहे बरं का.
परशावर टाक.
हो बचे अरे हो.
ही परंपरा चालू करण्यासाठी अहोरात्र झटलेला आज आपल्यामध्ये या ठिकाणी काही कारणाने नाही, या वर्षी
परशे उदे उदे
निधन झालेलं आहे आणि त्यासाठी सर्व बांधवांना मी एक विनंती करतो.
हॅलो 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 सादिक भाई, ओके. बापू माने यांच्या रेड्यासाठी निनावी पाच हजार रुपयाचं बक्षीस डिक्लेअर केलेलं आहे. कोणीतरी ते सादिकबाईकडे जमा झालेलं आहे.
तरी सर्वांना माझा जिथपर्यंत आवाज पोहोचतो त्यांना या ठिकाणी एक सूचना आहे की विवेकानंद सूर्यवंशी ज्यांनी ही परंपरा चालू करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली त्यांचं यावर्षी दुःखद निधन झालं. त्यामुळे सर्वांनी आपण उठून उभं राहून एक मिनिटाची श्रद्धांजली द्यायची आहे. तरी कृपया आपापल्या जागेवर सर्वांनी उठून उभं राहावं. ज्या माणसानं या सांजा नगरीमध्ये या पंचक्रोशीतील सर्व जण बोलून या या ठिकाणी या अष्टमीच्या यात्रेनिमित्त हा उत्सव मांडला, असा हा रांगडागडी ज्याचं नाव होतं विवेकानंद महादेव सूर्यवंशी, याच्यासाठी आपण सर्वांनी एक मिनिट सावधान अवस्थेमध्ये उभं राहायचं आहे.
मामा बसायला.
मी एक दोन तीन असं म्हणेन. तीन म्हणल्यानंतर सर्वांनी सावधान व्हायचं आहे आणि नंतर मी एक म्हणल्यानंतर आपली श्रद्धांजली संपल. तर कृपया याची नोंद घ्यावी. सर्वांना मी विनंती करतो. एक दोन तीन.
एक. पहा, मुख्य चित्रावर सुद्धा श्रद्धांजली देण्यासाठी टक्कर थांबवून या ठिकाणी थांबले तरी सर्वांनी टाळ्याचा त्या ठिकाणी गजर करावा, खाली बसावा आणि माझ्या मागे सर्वांनी आई राजा उडवण्याचा या ठिकाणी जयघोष करावा. सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये आई राजा
उदे उदे.
बोल भवानी की, बोल भवानी की, छत्रपती शिवाजी महाराज की, आई जोगेश्वरी माते की.
आताच आमच्या बंधूंनी विवेकानंद आबा सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपल्याला आवाहन केलं होतं आणि जे जे उभे राहिले होते त्यांनी खाली बसून घ्यावा आणि निवांत एक नंबरची टक्कर पाहावी आणि कोणालाही गालबोट न लागता आपल्या आपल्या घरी सुखा सुखा समाधानानं निघून जावं एवढी अपेक्षा बाळगतो.
कांशी दादा माकडा दादा माकडा हो का तिथं आहे दादा दादा ओ दादा हात वर करा, हात वर, हात वर करा. ओ मामा दादा आहेत का? आहेत काय?
उशीर झाला दिल्या म्हणून
दिला.
या ठिकाणी टक्कर संपन्न झाल्यानंतर
काय नाही म्हणा, ह्याला लागते कुठे मशीन लागते.
हा
सर्व टक्कर प्रेमींनी
एक कानास दोन आणले दोन
ग्राइंडर ग्राइंडर आणा, ग्राइंडर
व्यवस्थितरित्या आपल्या आपल्या मार्गे
नाही नाही ग्राइंडर लागलं एक दिवस एका जण हाता इथं हात तुटला ग्राइंडर
ते बी अवघड आहे.
न कालवा करता व्यवस्थित गाडी चालवत आपल्या आपल्या घरी जायचं आहे.
ग्राइंडर झालं रिस्क
दरवर्षीप्रमाणे चालत आलेल्या परंपरेला आपली उपस्थिती ही आम्हाला सदैव अनमोल असते. त्यामुळे सर्वांचं या ठिकाणी आम्ही सांजा गावातर्फे मनातून स्वागत करीत आहोत. एक नंबरची टक्कर या ठिकाणी बापू माने बार्शी आणि प्रवीण चौधरी धाराशिव यांची चालू आहे.
बापू सूर्यवंशी इकडं नियोजन या ठिकाणी येण्याची कृपा करावी.
काल काढते
नितीन टेलर, नितीन बाया इकडे माईक कडे.
तेरा आणि पहिले दोन तेरा. शूटिंग काढ शूटिंग काढायच्या आधी म्हणजे आता हे दहा मिनिटात तेराचा पंधरा पंधराच्या आधी मी शूटिंग काढायच्या आधी दोन मिनिटं झाली ते सोळा सतरा मिनिटं झाली.